नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये आपलं स्वागत आहे. sanjay raut यांनी आनंद दिघे यांच्यावर वक्तव्य केल्यानंतर घरात घुसून मारू अशी धमकी आमदार राजेश मोरे यांनी दिली होती. या विरोधात शिवसेना ठाकरे पक्षाच्या महिला पदाधिकारी कार्यकर्ते sanjay raut यांच्या भांडूप या निवासस्थानी मोठ्या संख्येने आले आहेत. यावेळी आमदार राजेश मोरे यांच्या विरुद्ध जोरदार घोषणाबाजी करण्यात येत आहे.
आम्ही महिला आघाडी खंबीर उभी आहे. वाघाला बोललाय काय? आम्ही त्याला सोडणार नाही. त्याला म्हणा रोडवर ये, रोडवर.
अरे तुम्ही वीर सावरकरांचं नाव बदलून नरेंद्र मोदींचं नाव देताय. हा नरेंद्र मोदींचा अपमान करताय की सावरकरांचा बहुमान करताय मला कळत नाही. ते पण सावरकरांच्या नाशिकमध्ये. आम्ही सावरकरांना भारतरत्न देण्याविषयी मागणी करतो आणि तुम्ही आहे त्या खुणासुद्धा त्यांच्या पुसताय. हे दुर्दैव आहे, हे ढोंग आहे सावरकर प्रेमाचं. सावरकरांच्या स्मृती संदर्भातली एकही वास्तू आणि वास्तूचं नाव आम्ही कुठेही बदलू देणार नाही.
असं आहे की शिंदेच्या आमदारांना त्यांची अवकात नाही, लायकी नाही, चुकून लागलेली लॉटरी आहे आणि त्यामुळे त्यांना हे कळत नाही आणि त्यामुळे हे कोणालाही धमकी देत असतात. काल जयंत पाटलांच्या वडिलांना पण धमकी दिली त्यांनी, कळलं का? आता जे काही आमदार आलेले आहेत त्यांची ह्या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये त्यांची कुठल्याही प्रकारची अवकात नसल्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी होत असतात. परंतु अशा धमक्यांना शिवसेना आणि sanjay raut घाबरत नाही. माझं तर त्यांना आव्हान आहे राजेश मोरेला, कधी इथे काय होऊन धमकी देणार एवढी त्याची हिंमत नाही. कारण आमची आता महिला आघाडी बघा, येऊन दाखवा तो इकडनं भांडूपच्या वेशीच्या बाहेर जाऊ शकत नाही, एवढी ताकद आमच्या संघटनेची आहे. आणि जर त्याला यायला इथे भीती वाटत असेल तर राऊत साहेब तिथे पोहोचतील, त्यांनी सांगावं कधी यावं आणि कधी जावं, आम्ही पाहून घेऊ. एक तर राजेश मोरेला त्यांच्या विधानसभेमध्ये कोण ओळखत नाही, अत्यंत लॉटरी लागते ना, तशी त्याला एक लॉटरी लागली, ती सुद्धा एकनाथ शिंदेनी केलेल्या गफलतीने. राजेश मोरेला माझं आव्हान आहे की त्यांनी कधीही सांगावं sanjay राऊतांना, त्या इकडे येऊन काय मारणार, त्याच्यापुढे दम पण नाही.
Sanjay Raut साहेब त्याच्या विभागामध्ये जातील, त्याच्या एरियामध्ये जातील, त्यांनी फक्त सांगावं, राऊत साहेब तिथे पोहोचतील, त्याच्या दम असेल उकडून दाखवावं.
आज शहासेनेचा आमदार राजेश मोरे याने आज निष्ठावंत आमच्या वाघाला घरात घुसून मारू असे जे काही वक्तव्य केलेलं आहे त्या राजेश मोरेला आम्ही पूर्ण सगळी महिला आघाडी आव्हान देतो, तुझ्यात हिंमत असेल तर फक्त तू इथे ये, तुझ्या तांगड्या तोडून तुझ्या गळ्यात घालून देऊ, तुला घरी पाठवू. त्याच्या पुढे आज जो सत्तेचा माज आला आहे, सत्ता आज आहे उद्या नाही, पण तुम्ही जे काय वक्तव्य करता, जबाबदार व्यक्तीबद्दल जी काय वक्तव्य करता ती जरा सांभाळून बोलत जा आणि आमच्या नादाला, आमच्या शिवसैनिकांच्या नादाला त्याने अजिबात लागू नये, कारण आज तो गद्दार आहे.
आणि महिला आघाडीच्या तर बिलकुल लागू नाही.
त्यांनी बाळासाहेबांचे, आम्ही बाळासाहेबांचे सैनिक म्हणून अजिबात बोलू नये, त्याची ती लायकी नाही. आज आमचा नेता पक्षासाठी लढतोय, त्यांनी त्यांच्या मागे सगळ्या प्रकारचे ईडी सीडी सगळं लावून झालं, कुठच्या तर सगळे दबाव तंत्र वापरून झाले, पण आमचा जो वाघ आहे, बाळासाहेबांनी घडवलेला शिवसैनिक आहे, तो कधी झुकणार नाही. त्यामुळे आज जो आमचं कर्तव्य आहे, आम्ही आमच्या भगिनीचं सगळ्यांचं कर्तव्य आहे, जर आमच्या नेत्याला बोलला कोणी जरी तर आम्ही त्याला सोडणार नाही.
रोडवर ये, रोडवर.
बंधू, आम्ही तुमच्या सोबतच आहोत.